एक कविता मी, बंजारा भाषेतली कविता मी अपलोड केलेली आहे इंस्टाग्रामला. तर आधी तर तुम्ही ती कविता ऐका, त्यानंतर आपण मराठी अर्थ सांगू त्याचा. ठीक आहे, चला. अरे भजो मत, पूजो मत, सेवा भाया केगो, कोई केती कमी छेई, मजबूत विचार देगो। भायार बोल गोर राया, जल्दी भुला नाकोन, महाराजेउर पगे माई उंदो पडे लागो। महाराजेउर पगे माई उंदो पडे लागो। डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय। डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय। तमार डोकरा मांगरो बकरा हनु सुचाय। तमार डोकरा मांगरो बकरा हनु सुचाय। बकराप नाके पाणी जना पूरो शरीर हलाय। अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय। अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय। अरे श्रद्धारे नामे पायी अंधश्रद्धाम रकाडे। अन गामेम ना आय देता तांडेम वेगळो काढे। अन गामेम ना आय देता तांडेम वेगळो काढे। येंदुरो नाच, हमारो नाचो तो ये वोन नाचा कत।